नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. स्मार्ट मीटर न बसवण्याबाबत मनसे आक्रमक. पाण्याचा हीटर चालू राहिल्याने श्री समर्थ विश्व येथील अपार्टमेंटमध्ये लाईटचा बोर्ड जळला. शहरातील खड्ड्यासंदर्भात आक्रमक झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले खड्ड्यामध्येच निवेदन. mahad चांभारखिंड येथे घरफोडी, दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी केला लंपास. हिंदुराज गोविंदा पथक जालगाव यांचा मुंबई प्रो गोविंदा स्पर्धेत अंतिम सोळा संघात प्रवेश. सविस्तर वृत्त. मनसेच्या वतीने महावितरण कंपनीला स्मार्ट मीटर न बसवण्याबाबत निवेदन देण्यात आलं. महावितरणकडून प्रत्येक नागरिकाच्या घरी जुने मीटर बदलून स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. जुन्या आणि नवीन मीटरच्या बिलात फार मोठी तफावत आहे. अदानी कंपनीतर्फे जबरदस्तीनं हे मीटर बसवले जात आहेत. या संदर्भात कार्यकारी अभियंता बावरेकर यांना निवेदन देऊन जर अदानी कंपनीची माणसे जबरदस्ती मीटर बसवण्यास आले तर त्यांना ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा इशारा मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी दिलाय. यावेळी तालुकाध्यक्ष निलेश बामणे, शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, संदीप सासने, मनोज दांडेकर, मंगेश चव्हाण यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महावितरण कंपनीला स्मार्ट मीटर न बसवण्यासंदर्भात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या महावितरण कंपनीमध्ये प्रत्येक ग्राहकाच्या घरी म्हणजे प्रत्येक नागरिकाच्या घरी जुने मीटर बदलून नवीन स्मार्ट मीटर अदानी कंपनीचे बसवण्याचं काम चालू आहे. हे मीटर भविष्यामध्ये प्रीपेड मीटर होणार आहेत, म्हणजे पैसे भराल तेवढंच तुम्हाला वीज वापर अशा पद्धतीचं होणार आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही पैसे भरणार नाही त्या दिवशी यांच्या ऑफिसमधून सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ही लाईट बंद होणार आहे. जुन्या मीटरमध्ये आणि नवीन मीटरमध्ये खूप तफावत आहे बिलांमध्ये. जुन्या मीटरमध्ये बिलाची ॲव्हरेज कमी होतं आणि याच्यामध्ये जास्त आहे. हे सर्व एम एस सी बी हे अदानी कंपनीच्या घशात घालण्याचा हा पहिला डाव आहे आणि म्हणून अदानी कंपनीचे कर्मचारी गावागावामध्ये जाऊन बंद असलेले घरं हेरून तिथे मीटर बसवत आहेत. काही वयस्कर असलेले लोकांच्या घरी हे मीटर बसवत आहेत, काही सोसायट्यांमध्ये जबरदस्ती बसवत आहेत. तर ह्या संदर्भात आम्ही आज निवेदन द्यायला आलोय कार्यकारी अभियंता बावरेकर यांना आणि त्यांना सांगितलेलं आहे की यापुढं स्मार्ट मीटरची सक्ती किंवा स्मार्ट मीटर आम्ही बसवू देणार नाही आणि जर का अदानी कंपनीने बसवण्याचा प्रयत्न केला तर त्या अदानी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही ठोकल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही हे देखील सांगितलेलं आहे. आणि म्हणून नागरिकांना विनंती आहे की कुणीही जर का स्मार्ट मीटर बसवायला या ठिकाणी आला त्याला विरोध करावा, आमच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधावा, आम्ही त्यांचा समाचार या ठिकाणी घेऊ. धन्यवाद.
खेड तालुक्यातील वेरळ श्री समर्थ विश्व येथील गोदावरी अपार्टमेंटमध्ये सुभाष शांताराम पालकर यांच्या घरातील गरम पाण्याचा हीटर चालू राहिल्याने लाईटचा बोर्ड जळून आग लागली. घरातल्यांनी आग विझवली. सुदैवानं कोणतीही वित्त किंवा जीवितहानी झाली नाही. खेड शहरात पडलेल्या खड्ड्यासंदर्भात आक्रमक झालेल्या मनसेनं तीनबत्ती नाका येथे खड्ड्यांमध्येच खेड नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन येत्या आठ दिवसात खेड शहरातील खड्डे भरले नाही तर संबंधित सर्व अधिकाऱ्यांना या खड्ड्यात उभं करून त्यांना चिखलाची आंघोळ घातली जाईल. तसेच या निवेदनाची दखल घेतली गेली नाही आणि आठ दिवसात रस्ते झाले नाहीत तर या अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही असा इशारा मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी दिलाय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, संदीप सासने, नंदू साळवी, केदार वणझू, मनोज दांडेकर, दादू नांदगावकर यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खेड नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आज आलेलं आहे आणि त्यांना आठ दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. या आठ दिवसात खेड शहरातील जर खड्डे भरले नाही तर या सगळ्या अधिकाऱ्यांना या खड्ड्यात उभं केलं जाईल आणि त्यांना चिखलाची आंघोळ घातली जाईल हे देखील आज या ठिकाणी सांगतोय. आज खेड नगरपालिकेचे मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलेलं आहे, परंतु बी एन सीचे हरामखोर अधिकारी या ठिकाणी निवेदन घ्यायला आले नाहीत. त्यांना येणार येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना आम्ही धडा शिकवू, खेडचं पाणी काय असे दाखवून देऊ.
खरं तर हे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु आज देखील हे पूर्ण होऊ शकत नाही. हे अतिशय खेदजनक आहे. खेडमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात निधी आणला जातो, परंतु आज देखील माझ्या सामान्य नागरिकाला या खड्ड्यातनं जावं लागतं. आज अनेक लोक या खड्ड्यातनं पडतात, जखमी होतात. आज अनेक अनेकांना पाठदुखीचं देखील दुखणं निर्माण झालेलं आहे. याला जबाबदार हे प्रशासन आहे. याने अनेक लोकांची निवेदनं स्वीकारलेत, परंतु आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात दखल घेतली नाही तर काय खळखटाक होतं हे त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे. आणि म्हणून आठ दिवसात जर का हे रस्ते चांगले सुस्थितीमध्ये झाले नाहीत तर यांना कार्यालयामध्ये बसू देणार नाही, हे मात्र या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
महाड शहरातील चांभारखिंड येथील रहिवासी यश उमेश अगरवाल यांच्या बंद फ्लॅटमध्ये चोरी करून सुमारे दीड लाखाचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. चांभारखिंड येथील Somjai Nagar Vedika Hill building C block flat number एकशे चार हा बंद असल्यामुळे चोरट्याने याचाच फायदा घेत घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून घरामध्ये असलेल्या लोखंडी कपाटामधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम एकूण दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून चोरटे फरार झाले. फिर्यादी यश अगरवाल यांनी महाड शहर पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याविरोधात तक्रार दाखल केली असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गर्जे संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक नामवंत गोविंदा पथक आहे. सात आठ नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील dome S V P stadium Worli येथे होणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि एकमेव प्रो गोविंदा स्पर्धेत अंतिम सोळामध्ये प्रवेश करून रत्नागिरी जिल्ह्याचं नेतृत्व हिंदुराज गोविंदा पथक जालगाव करणार असल्यामुळे दापोली तालुका क्रीडा अधिकारी सुनील धारूरकर, आगरवायंगणी हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि दापोली तालुका समन्वयक सत्यवान दळवी यांनी दापोलीतील बॅडमिंटन हॉल येथील सराव शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदुराज गोविंदा पथक जालगावचे अध्यक्ष मयूर मोहिते, प्रशिक्षक अमित रजपूत, महेंद्र धाडवे, व्यवस्थापक रोहन केळसकर, सेक्रेटरी अक्षय विचारे, सभासद पराग मोहिते, राकेश भांबेड, अनिकेत मोहिते, स्वप्नील राळे, महेश राळे, प्रशांत काळे, ओमकार साळवी, अमित लोकरे, सागर बोरकर, सुजित मंडपे इतर पदाधिकाऱ्यांसह बालगोपाल उपस्थित होते.
एक ऑगस्ट हा दिवस महसूल दिन म्हणून साजरा होतो. यानिमित्त महसूल सप्ताह आयोजन करण्यात आलं होतं. खेड तालुक्यातील अनेक ठिकाणी या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कोरेगाव येथे धावजी बाबा मंदिरामध्ये अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीत हे शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले, आवास योजनेसाठी कागदपत्र आदी दाखल्यांचं मार्गदर्शन करण्यात आलं. हे शिबिर तहसीलदार सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. यावेळी मंडळाधिकारी राजाराम घुले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा शिबिरांचं आयोजन करण्यात येतं असं त्यांनी सांगितलं. यावेळी गावच्या वतीने सर्व उपस्थित शासन अधिकारी यांचं स्वागत करण्यात आलं. पोलीस पाटील मोरे, सरपंच मोरे यांच्यासह समीर जाधव यावेळी उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी हिरालाल माळी, आकाश बोराटे, प्रभाकर सोनवणे, सुचित गायकवाड, गंगाधर तांबे, नवनाथ मोहिते, तारका तांबे, मंदार आपटे, जयश्री हुमणे, कपिल तांबे, अरफत कादरी, संदेश साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते.
त्याचाच आजचा हा दिवस आहे, चार ऑगस्टचा दिवस आहे. त्या दिवशी शासनाच्या विविध जे सेवा आहेत, म्हणजे उत्पन्नाचा दाखला असेल, जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल दाखला असेल किंवा जे वेगवेगळ्या प्रकारच्या शाळेसाठी रेशन रेशनच्या बाबतचे काही काम असतील, शाळेच्यासाठी मुलांना काही दाखले लागत असतील, तर ह्या सेवा ज्या त्या मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करायचा. आता आपल्या तालुक्यामध्ये.
तालुक्यातील कोरेगाव येथील स्वयंभू असे धावजी बाबा मंदिर येथे शिवशंकरावर श्रावणी सोमवार निमित्त दुधाचा अभिषेक केला जातो. गावातील प्रकाश जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली भक्तगणांनी या शंकराच्या पिंडीवर बेलपत्राने अभिषेक करत श्रावणातील दुसरा सोमवार साजरा केला. यावेळी संपूर्ण परिसर ओम नमः शिवायच्या गजरानं दणाणून गेला. या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पंचक्रोशीतून अनेक मान्यवर उपस्थित राहतात. आलेल्या भाविकांना मंदिरातून प्रसादाचं वाटप होतं. श्रावणातील प्रत्येक सोमवारी आनंदाच्या वातावरणात ग्रामस्थ हा उत्सव साजरा करतात. शिवसेना उपनेते, माजी आमदार आणि सोलापूर सांगली समन्वयक संजयराव कदम हे सांगली आणि सोलापूर जिल्हा दौऱ्यावर असताना अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिरामध्ये जाऊन त्यांनी मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, उद्योजक राजू मोहाने, खेड नगर परिषद माजी गटनेते अजय माने, माजी नगरसेवक राजू संसारे, बळीराम निकम, परेश जाधव, समीर राणीम, दिनेश पाष्टे, साई खेडेकर तसेच सर्व कार्यकर्ते, आजी माजी शिवसैनिक उपस्थित होते.
दापोली खेड भरणे रस्त्यावरील खेड नगरपरिषद हद्दीतील आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या हद्दीतील धोकादायक रस्त्यांवरील खड्ड्यांच्या अनुषंगाने खड्ड्यात गेलं खेड या विषयावर मनसेतर्फे रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ज्यांच्या रील्सला सर्वात जास्त लाईक्स मिळतील त्यांना पाच हजार रुपये बक्षीस दिलं जाईल असं मनसेचे शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी जाहीर केलंय.
नमस्कार, मी ऋषिकेश मनोहर कानडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष खेड. आजचा विषय आपला आहे खड्ड्यात गेलं खेड. भरणा खेड दापोली रोड या ठिकाणी जे प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, आपण पाहू शकता की या ठिकाणी जर आपण आल्याच्या नंतर आपण एखाद्या परग्रहावर गेल्यासारखं वाटतंय आपल्याला, म्हणजे चंद्रावरती गेल्यासारखं वाटतंय. या ठिकाणी खड्डे एवढे मोठ्या प्र प्रचंड प्रमाणात आहेत. त्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या रील क्रिएटर्स जे आहेत त्यांच्यासाठी एक स्पर्धा घेऊन आलो आहे. खड्ड्यात गेलं खेड या आशयाखाली आपण रील्स बनवायचे आहेत. रील स्टार्सना विनंती आहे की आपण रील्स बनवायचे आहेत. त्यानंतर या रील स्टार्ससाठी आपण या ठिकाणी बक्षीस देखील ठेवलेलं आहे. रोख रुपये पाच हजार अशी बक्षिसाची रक्कम आहे. स्पर्धेच्या नियमवाटी अशा प्रकारे आहेत. ज्या रील्सला जास्त कमेंट्स येतील ती रील्स या ठिकाणी विजयी घोषित करण्यात येईल. जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल आणि ही स्पर्धा यशस्वी कराल, जेणेकरून खेडमधील खड्डे लवकरात लवकर बुजवले जातील. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रयत्न करू. धन्यवाद. मनसे, जय महाराष्ट्र.
सोलापूर आणि सांगली समन्वयक संजयराव कदम हे सोलापूर आणि सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना सांगोला येथे सांगोल्यातील माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. तसेच सांगोला या ठिकाणी आढावा बैठक देखील संपन्न झाली. याप्रसंगी त्यांच्यासह रत्नागिरी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खेड नगरीचे माजी नगराध्यक्ष, जिल्ह्यातील प्रसिद्ध ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान चेअरमन, शिवचैतन्य नागरी पतसंस्थेचे चेअरमन, सगळ्यांचे लाडके लायन्स क्लबचे मार्गदर्शक सन्माननीय अरविंद शेठ तोडकरी यांच्या पासष्टव्या वाढदिवसानिमित्त वेरळ येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह शाळा येथे जाऊन तेथील मुलांसमवेत सालाबादप्रमाणे याही वर्षी वेळ घालवत त्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
विशेष म्हणजे आजच्या दिवशी अनुग्रह विशेष शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेत. या निमित्तानं शिक्षकांचा विशेष सन्मान अरविंद शेठ तोडकरी यांच्या हस्ते करण्यात आला. शाळेच्या वतीने लायन्स क्लब नेहमीच अनुग्रह शाळेवर विशेष प्रेम करत आल्याबद्दल आणि वेगवेगळ्या पाहुण्यांना घेऊन येत या शाळेची प्रचिती जनमानसामध्ये कशी उंचावेल यासाठी प्रयत्न करत असल्याबद्दल शाळेच्या वतीने लायन्स क्लबचे आभार मानण्यात आले. लायन्स क्लबच्या विविध उपक्रमात अरविंद शेठ तोडकरी यांच्याकडून नेहमीच हातभार लागत असल्याबद्दल लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी अरविंदजी तोडकरी यांचे आभार मानले. यावेळी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन मोरे, लायन विवेक कदम आदी सदस्य उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.